हेच माझ्या मागे बघताय ते दाभोळेचं pokharbav ganpati आणि त्याच्या खाली ते पांडवकालीन पिंड आहेत, तर तुम्हाला बघायला मिळते. खूप सुंदर आहे आणि आनंददायी असं एकंदरीत सगळं वातावरण आहे. नक्की बघा, बघायला विसरू नका.
गणपती बाप्पा मोरया, तुझं दर्शन तुझं वंदन, घडतं आमुचं भाग्य मोठं, तुझं आशीर्वाद तुझं हरण. लाल मोत्यांचा मुकुट तुझा मूषक तुझा सखा, लाडक्या लाडक्या तू श्री गणेशा, तुझ्या कृपेने जीवन फुलायचं. तुझ समोरी मोदक ठेवून, प्रार्थनांचे ओझ गमवून, घडवायच नव्या स्वप्नांचं घर, तुझ्या कृपेने मनच वर. तुझ समोरी मोदक ठेवून, प्रार्थनांचे ओझ गमवून, घडवायचं नव्या स्वप्नांचं घर, तुझ्या कृपेने मनच वर. विघ्नांचा तू विध्वंस, आनंदाचा तू स्रोत, गणपती बाप्पा मोरया, तुझं दर्शन तुझं वंदन. ओंकाराचा नाद तुझं नाव, तांडवाचा थरथरण, तुझ्या जटामधून गंगा वाहते, तुझ्या नयनातून कर्पूर जळते. कैलास पर्वतावर तुझं वास, तुझं त्रिनेत्र तुझं हास, तूच विश्वाचा पालन करता, तूच संहार तूच सर्जन करता.
तुझ धुनी धग धगतम, तुझ डमरू गाजत.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. कोकणातील एक अजून रत्न जे फार दुर्मिळ आहे आणि फार कमी लोक व्हिजिट करत असतील, त्यात एक आहे पोखरगावचं.
पोखरबावचे दाभोळचा गणपती जरी म्हटलं तरी चालेल.
हां,
pokharbav हे आमचं गाव आहे आणि ते दाभोळ या तालुक्यात असल्यामुळे दाभोळचा गणपती आणि हा पाण्याखालच्या खाली शिवलिंग असल्या कारणाने दाभोळच्या गणपतीचं शिवलिंग असं जरी म्हटलं तरी चालेल.
असं खूप फेमस आहे ते,
पण दाभोळचा गणपती असं फेमस नाव आहे.
असं त्याचं फेमस आहे. तर हे मंदिर जे बघताय तुम्ही ते पाण्याच्या खाली आहे आणि इथे शिवलिंग आहे.
पांडवकालीन
हा, पांडवकालीन शिवलिंग आहे जी पाण्याच्या खाली आहे आणि एक शिवलिंग वरती आहे. तर अशा प्रकारे आज आम्ही हे पूर्ण मंदिर पाहिलं. खूप सुंदर आणि मनाला शांती देणार आहे. तर let's see, तुम्ही तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा की कसं वाटलं हे मंदिर. आणि पूर्ण ॲड्रेस तोच आहे ना, दाभोळला यायचं. दाभोळ म्हणून गाव आहे आणि pokharbav, पोखरगावचा गणपती, पोखरगावचा गणपती म्हणून खूप फेमस, दाभोळचा गणपती म्हणून खूप फेमस आहे.
pokharbav, हो, दाभोळचा गणपती फेमस,
जवळचं स्टेशन कणकवली, कणकवली.
कणकवली.